करणार आहोत shepuchi vadi. त्यासाठी आता आपण शापू सगळा स्वच्छ धुवून घेऊया. तर आता आपण त्यात टाकणार आहोत ओवा, 1 चमचा पांढरे तीळ, थोडीशी हळद, 1 चमचा धना पावडर, लाल तिखट आपल्या आवडीनुसार, मीठ चवीनुसार. पीठ मिक्स करतोय. हे आहे ज्वारीचं पीठ, लागेल तसं टाकायचं आहे. थोडं तांदळाचं पीठ आणि थोडं डाळीचं पीठ, जसं लागेल तसं पण पीठ मिक्स करणार आहोत. एकत्र करून घेऊया आणि छानपैकी मळून आपल्याला त्याला ॲड करावं लागणार आहे एकत्र येण्यासाठी. बघू शकता तुम्ही, पूर्ण गोळा तयार होत आलेला आहे आपला, एक जीव सगळा झाला आहे. जसं पीठ लागेल तसं ज्वारीचं आणि आपण डाळीचं पीठ त्यात ॲड करत जायचं. हा आपला गोळा तयार झाला. तेल लावू आपण त्याला. तेल लावून पुन्हा मळून घेऊ. मग त्याचे छोटे छोटे रोल करूया. अशा प्रकारे जेवढे होतील तेवढे रोल करूयात आपण. अशा प्रकारे आपली ही shepuchi vadi तयार झाली आहे. आता हे आपण उकड करायला ठेवूया. आता हे आपण 15 मिनटं असेच झाकून ठेवून देऊया. अशा प्रकारे आपली shepuchi vadi तयार झाली आहे. आता आपण ही पातळ पातळ काप त्याचे कापून घेऊयात आणि गरम तेलात तळून घेऊया. खूप छान होते ही वडी. मुलं शापू खात नाही, त्यासाठी ही वडी अगदी सोयीस्कर मार्ग आहे. असे पातळ काप करून घ्यायचे आहेत सगळे आणि तळून घ्यायचे. तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा कसं, कारण शापू कोणी आवडीने खात नाही आणि हे पौष्टिक सुद्धा आहे, कारण त्यात ज्वारीचं पीठ, तांदळाचं पीठ, ओवा सगळेच पौष्टिक द्रव्य आहेत. आता आपण तळून घेऊया. मीडियम आचेवर आपण तळून घ्यायचंय. तेल गरम झालंय, छान खरपूस तळून घ्यायचंय. तेल चांगलं तापले की आपण त्यात वडी सोडूया. तापले चांगलं तेल, तुम्ही बघू शकता. बसेल तेलात तेवढे आपण त्याच्यात वड्या सोडूयात. खरपूस झाल्या की पलटी करूया. खूप छान लागतात त्या, खुसखुशीत होतात. तुम्ही नक्की करून बघा. ते वाटतच नाही आणि तळल्यानंतर की shepuchi vadi आहे म्हणून. कोथिंबीरच्या वडीपेक्षाही सुंदर लागते, छान लागते चवीला. छान हलक्या फुलक्या झाल्यात त्या आता. आणि आपण मीडियम आचेवर तेल तापलं की मीडियम आचेवरच तळायचं आहे, हां, फास्ट करायचा नाही, नाहीतर मग ते जळून जातील, त्याला उपयोग नाही आहे. मग मंद आचेवर तळून छानपैकी सोनेरी कलर येतो तळायचे आहेत.
Hello
आता गरम तेलात ते सगळे करपून जाणार आणि कडू कडू होणार. काढून घेऊयात आता आपण. तेल राहत नाही अजिबात वडीमध्ये, अजिबात तेल घेतलं नाही आहे त्याने.
काय केले सर?
shepuchi vadi
मस्त झाली आहे पण.
काय आहे त्यात अजून?
वाव, मला कसं माहिती सर, शेपू असेल त्यात.
तुम्ही करून बघा shepuchi vadi, मुलांनाही तुमच्या खूप आवडेल. आवडले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.